लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे आणि सतरा तारखेपर्यंत एक कोटी पेक्षा जास्त आमच्या भगिनींना आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर बहिणींच्या सर्व मागण्या मान्य अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी झाली मोठी घोषणा महिलांना मिळणार डबल गिफ्ट दिवाळीनंतर पहिल्यांदा मिळणार महिलांना गिफ्ट महिलांना बोनस देण्यासाठी पाचशे चौदा कोटींची तरतूद करण्यात आली आता महिलांना डिसेंबरचा सहावा हप्ता एकवीसशे रुपये अधिक बोनस देखील मिळणार म्हणजे तब्बल एकवीसशे अधिक पंचवीसशे शेहेचाळीस रुपये तुमच्या बँक खात्यात आजच्या आज जमा करण्याचे आदेश देण्यात आले मंत्रिमंडळाचा विस्तार झाला अधिवेशन सुरू झालं आणि बहिणींसाठी खास मोठ गिफ्ट देण्याची घोषणा करण्यात आली खास गिफ्ट साठी पाचशे चौदा रुपयाची अतिरिक्त तरतूद करण्यात आली आता हे जे गिफ्ट चे पैसे जे असणार आहे लक्षात घ्या हे तुमच्या सहाव्या हप्त्याच्या व्यतिरिक्त आहे तुमचा जो येणारा हप्ता आहे तो हप्ता वेगळा आहे आणि हे गिफ्टचे पैसे वेगळे आहेत आणि अशाच पद्धतीनं महिलांना मिळणारा हप्ता आणि हे अजूनचे पैसे अशा प्रकारे महिलांना डबल गिफ्ट जे आज जिल्ह्यात जे आज जिल्ह्याची यादी आली आहे आणि याच सोळा बँकांमध्ये ते जमा होत आहे तुमचं खातं पोस्ट असं असेल पोस्टाचं खातं तुम्ही जोडलेलं असेल तर तुम्ही तर हा व्हिडिओ लक्षपूर्वकच पाहा कारण की भरपूर महिलांना अडचण येत आहे काही महिलांचं खातं सेंट्रल बँकेत आहे स्टेट बँक ऑफ इंडिया मध्ये आहे जिल्हा बँकेचं खातं आहे पीएनबी खातं आहे एच डी एफ सी मध्ये आहे सेंट्रल बँकेत आहे पोस्ट बँकेत आहे किंवा तुमचे म्हणजे कॅनरा बँकेत आहे कोणत्या बँकेत खाता आहे त्या बँकांच्या खात्यामध्ये प्रॉब्लेम येत आहे चार ते पाच अशा मुख्य बँका आहेत की ज्यामध्ये अर्जंट हे पैसे येणार आहेत आणि डबल गिफ्ट लक्षात घ्या बोनस दिवाळीनंतर पहिल्यांदा बोनस हा जाहीर झालेला आहे हा कोणत्या महिलांना बोनस मिळणार आहे हा बोनस तुम्हाला जर मिळवायचा आहे तर तुम्हाला एक काम अर्जंट करावं लागणार आहे तातडीनं कारण की आता पैसे वाटप सुरू झालेले आहे आज जर तुमचं जिल्ह्याच्या यादीत नाव असेल आणि तुम्हाला जर पैसे आले नाही ना, तर तुमचं नुकसान होऊ शकतं त्यामुळे व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पात्रा कारण की तुमचे पैसे जे हो आहे आधार लिंक असणाऱ्या खात्यामध्ये हे पैसे जमा होत आहे आज सकाळपासूनच पैसे वाटपाला सुरुवात झाली तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर तुमचा सगळ्यात महत्वाचा प्रॉब्लेम हा झालेला असणार आहे जर तुम्ही व्हिडिओ पाहून जर क्लिअर केला तर तुम्हाला लगेचच्या लगेच हे बोनसचे पैसे जमा होतील लक्षात घ्या हा बोनस तुमच्या हप्त्या व्यतिरिक्त आहे तुम्हाला येणारा हप्ता पंधराशे एकवीसशे झालाय तो खरंच झालाय का याविषयी देखील अधिवेशनामध्ये एक निर्णय झाला तो काय झाला ते तर सांगतो पण खास महिलांसाठी पाचशे चौदा कोटी रुपये एक्स्ट्रा सरकारने मंजूर करून घेतले आणि ते बोनसच्या स्वरूपात महिलांना मिळणार ते हप्त्या व्यतिरिक्त असणार आहे त्याचं कसं हस्तांतरण होईल आणि कशा पद्धतीने कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या बँकेत हे पैसे येतील कारण की चार ते पाच बँकांचा मोठा प्रॉब्लेम आहे पोस्टात खातं असेल तर भरपूर महिलांना मेसेज येईला प्रॉब्लेम होत आहे पण हे पाचशे चौदा कोटींच खास बोनस महिलांना मिळण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे कारण की लाडक्या बहीण योजनेचे तुम्हाला आधीचे हप्ते आले असतील तुम्ही फॉर्म भरला असेल तुम्ही शांत निर्घास्त बसून असाल तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता कदाचित डायरेक्ट येऊन जाईल शांत बसून देखील पण हे एक्स्ट्रा बोनस मिळवण्यासाठी तुम्हाला काही कामं अर्जंट करायचे आहेत आणि ज्याच्यासाठी तुम्हाला वेळ फक्त काही तासांचा उरलेला आहे पहा तुम्ही अर्जंट मध्ये ही कामं करायची आहे कुठे जाऊन हे करायचं आहे जेणेकरून तुम्हाला हे डबल गिफ्ट त्या ठिकाणी मिळणार आहे बोनस मिळणार आहे दिवाळीनंतर पहिल्यांदाच बोनस मिळत आहे पहा दिवाळीला सरकारने तीन हजार रुपयाचा बोनस तुमच्या खात्यात टाकला होता तो बोनस तुम्हाला मिळाला का नाही कमेंट करून विचार त्या ठिकाणी सांगा कारण की पाहता घरामोडीला वेग आलेला आहे महायुतीच्या एकोणचाळीस मंत्र्यांनी रविवारी शपथ घेतली त्यानंतर लगेच नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू झालं आणि अधिवेशनाच्या पहिल्या दिवसामध्येच चौदाशे कोटींच तरतूद लाडक्या बहिणींच्या सहाव्या हप्त्यासाठी झाली पण त्यानंतर लगेचच पहा लगेच लगे महिलांना डबल गिफ्ट देण्याचा निर्णय झाला बोनस देण्याचा निर्णय झाला दिवाळीनंतर पहिल्यांदाच महिलांना बोनस मिळत आहे आणि त्या बोनस साठी लक्षात घ्या ऑफिशियल न्यूज आहे त्या बोनस साठी राज्य सरकारने पाचशे चौदा कोटींची तर तोड करण्यात आलेले आहे आता हा बोनस मिळवण्यासाठी तुम्हाला शांत बसायचं नाही तुम्हाला हे काम अर्जंट करायचं आहे हा बोनस मिळवण्यासाठी काय काम अर्जंट करायचं आहे कोणत्या बँकेत बोनस जमा होईल कारण की पोस्टात स्टेट बँक सेंट्रल बँक कॅनरा बँक अशा भरपूर बँकांमध्ये आज प्रॉब्लेम यायला सुरुवात झालाय मेसेज त्या ठिकाणी येत नाही कारण की लक्षात घ्या सहाव्या हप्ता जो आहे एकवीसशे रुपये तो बऱ्याच वेळा पहिला टप्पा याचा सुरू झालाय पहिल्या टप्प्यात जवळपास एकोणीस लाख महिला अशा ज्या होत्या की ज्यांना आतापर्यंत एकही रुपये मिळाला नव्हता अशा महिलांना पैसे हे दोन चार दिवसापासून सुरू झाले होते पण नवीन हप्ता जो होता एकवीसशे रुपयाचा तो थांबवला होता कशा करता कारण की तरतूद झालेली नव्हती आणि तरतूद ही झालेली आहे चौदाशे कोटी रुपयांची आणि त्यातच अजून एक डबल गिफ्ट मिळालाय पाचशे चौदा कोटीच ते खास बोनस साठी आहे दिवाळीनंतर पुन्हा एकदा बोनस जाहीर होतोय नऊ वर्षाच्या म्हणजे तुम्हाला एक शुभेच्छा म्हणून हा बोनस आहे संक्रांती बोनस तुम्ही याला समजू शकता कारण की अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी लाडकी बहीण योजनेसाठी डबल गिफ्ट हे मानलं जात आहे आणि मग कोणत्या जिल्ह्यामध्ये हा गिफ्ट येणार आहे कोणत्या जिल्ह्यात हा बोनस जमा होईल आणि कोणत्या बँकांमध्ये जमा होईल तातडीने आपण समजून घेऊ पण त्याआधी हा बोनस मिळवण्यासाठी लक्षात घ्या काही काम करावं लागणार आहे हा तुम्हाला शांत बसून असा मिळणार नाही लक्षात घ्या तुम्हाला, बोनस बोनस तुम्हाला हा बोनस मिळवायचा असेल कारण एक्स्ट्रा बोनस आहे तुमचा हप्ता वेगळा आणि हा बोनस वेगळा त्यामुळे बोनस साठी तुम्हाला एक काम करायचं आहे कारण की वेगळी योजना आहे या योजनेसाठी वेगळं काम तुम्हाला करायचं आहे आणि ते काम कुठलं आहे बऱ्याचशा महिलांनी दिवाळीच्या वेळेस देखील प्रयत्न केला होता ते काम करण्यासाठी पण आचारसंहितेच्या काळात ते पैसे बंद झाले आणि तो बोनसच त्यांना मिळाला नाही दिवाळीत तुम्हाला बोनस मिळाला नाही तो आता बोनस मिळणार आहे तो कसा कशा पद्धतीने मिळणार आहे कोणत्या बँक खात्यात हे पैसे येणार आहे तातडीने एकदा समजून घ्या कारण की तुमच्याकडे आता फार काही कमी तास चुरलेलं आहे कारण की बा तरतूद झाली तरतूद झाली पैसे मंजूर झाले पैसे खात्यात यायला सुरुवात आणि अजूनही तुम्हाला हे बोनसचे पैसे आले नसतील याचा अर्थ तुम्ही हे काम केलेलं नसणार आहे आणि कोणतं काम करायचं का अर्जंट मध्ये तातडीने समजून द्या पण त्याआधी सहाव्या हप्त्यासाठी काय तरतूद झाली आणि सहावा हप्ता कोणत्या जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात आला आज कोणता टप्पा आहे उद्या कोणत्या टप्प्यात कोणते जिल्हे आहे तुम्हाला अजूनही मेसेज आला नसतील तर कमेंट करा लक्षात घ्या काय झाले अधिवेशनामध्ये लक्षात घ्या बोनस साठी त्याआधी काय झालं सहावा जो होता तर पूर्वी पंधराशे रुपये तुम्हाला येत होते पंधराशे रुपयापैकी पंधराशे रुपये दरमा येत होते साडेसात हजार रुपये आले लक्षपूर्वक समजून घ्या बोनसचा विषय आहे खूप महत्वाचा विषय आहे बोनस मिळवायचा असेल तर लक्षपूर्वक आता चौदाशे कोटी काय साठी मंजूर करून घेतले तर लक्षात घ्या पंधराशे रुपये जे तुम्हाला दरमहा येत होते पाच हप्ते जमा झाले म्हणजे जुलै पासून नोव्हेंबर पर्यंतचे हप्ते जमा झाले पहिला हप्ता सतरा तारखेला आला तीन हजाराचा नंतर दीड हजार नंतर तीन हजार अशा तीन टप्प्यात पैसे आले त्यापैकी तुम्हाला किती आले कारण की त्यावरूनच ठरणार आहे तुम्हाला पैसे आले की नाही आता बघ काय झालं होतं लक्षात घ्या पंधराशे रुपयाची तरतूद करण्यात आली पण हप्ता वाढवला एकवीसशे रुपये झाला म्हणजे किती रुपये वाढले सहाशे रुपये वाढले सहाशे रुपये वाढीव मिळवण्यासाठी सरकारने पुरवणी मागणी केली पुरवणी म्हणजे एक्स्ट्रा पैसे त्या ठिकाणी मागवलेले आहेत का मागवले एक्स्ट्रा पैसे कारण की सहाशे रुपये वाढवले मग लक्षात घ्या दोन कोटी चौतीस लाख महिला आहेत आणि पैसे किती मागवले चौदाशे कोटी मग चौदाशे कोटी भागिले जर दोन कोटी चौतीस लाख जर केलं तर जवळपास ही जी रक्कम आहे सहाशे रुपयाच्या आसपास येते म्हणजे एकंदरीत सरकारची योजना आहे सरकारचं निर्धार आहे की महिलांना जवळपास एकवीसशे रुपये द्यायचेच आहे मग आता कोणत्या जिल्ह्यात हे पैसे येणार कारण की पहिला टप्पा सुरू झाला पहिल्या टप्प्यात कोण कोण पैसे आले लक्षात घ्या लगेच बोनस जो आहे बोनस साठी पाचशे चौदा कोटी सुरू केले बोनस साठी पाचशे चौदा कोटी नागवलेले आहेत तर त्या बोनस साठी काय करायचं आहे ते लगेच लक्षात घ्या बोनस हा वेगळा आहे लक्षात घ्या आता पहिल्या टप्प्यात काय केलं होतं त्यांनी की पहिल्या टप्प्यामध्ये अशा महिला होत्या की ज्यांना एकही रुपया मिळाला नव्हता पूर्वी पाच हप्ते वाटण्यात आले त्यात ता एकही हप्ता मिळाला नाही त्यांच्या काही प्रॉब्लेममुळे काही इश्यूमुळे तर त्या महिलांना पैसे वाटण्यात आलेले आहे आता तुम्हाला मेसेज आला का तुम्हाला शून्य रुपये मिळाले असतील तर कमेंट करा आणि तुम्हाला अजूनही पैसे मिळत नसतील तर मग काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो मग कोणता प्रॉब्लेम आहे तर बँकेचा प्रॉब्लेम आहे काय बँकेचा प्रॉब्लेम आहे तर आधार लिंकिंग पुणे जिल्ह्यात बघा एक पुणे जिल्ह्याचं उदाहरण आहे ऑफिशियल न्यूज आहे एकवीस लाख महिलांपैकी सत्तर हजार महिला अशा सापडल्या की ज्यांचं आधार लिंकिंगच नाहीये तर कदाचित तुम्हाला अजूनही एक रुपयेही जमा झाला नसेल पहिल्यापासून तर तुम्ही बँकेत तुमचं खाते बुक खाते पुस्तक आणि तुमचं आधार कार्ड घेऊन बँकेत जायचं आहे आणि तातडीनं बँक अधिकाऱ्यांशी विनंतीपूर्वक भाषेत विचारायचं आहे की आमचा काही प्रॉब्लेम आहे का तुमचं जर बँक खातं जर व्यवस्थित नसेल तर तुम्ही पोस्टात खातं उघडा स्टेट बँकेत उघडा किंवा बारा नॅशनलाइज बँक आहेत त्यामध्ये खातं उघडून टाका कमेंट करा तुम्हाला पैसे आले नसतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता की कोणती बँक चांगली आहे मी तुम्हाला कमेंट करूयात पण आता दुसरा महत्वाचा विषय बोनस पहा बोनस कशासाठी आहे पाचशे चौदा कोल्हा कशासाठी देण्यात आले आहे पहा एक योजना सुरुवात केली होती लाडकी बहीण योजनेचं जिचं नाव होतं मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत जसं तुम्हाला माहिती आहे की तीन गॅस सिलेंडरचे पैसे देण्यात येणार होते आणि महिलांना दिवाळीमध्ये बोनस म्हणून आठशे रुपये आठशे तीस रुपये काही ठिकाणी आठशे दहा रुपये जमा करण्यात आले होते आता हा तुम्हाला बोनस आला होता का दिवाळीच्या वेळेस कमेंट करून सांगा जर अजूनही आला नसेल तर का आला नसेल तर हे काम तुम्ही केलं नसणार आहे आणि जे तुम्हाला अर्जंट करायचं आहे कारण की पैसे सरकारनं मागवलेले आहेत कोणतं कर काम करायचं आहे तर त्यासाठी एक नियम होता बघा की गॅस गॅस कनेक्शन महिलांच्या नावे असायला पाहिजे आता उदाहरणार्थ गॅस कनेक्शन म्हणजे कोणत्या कंपनीचं एच पी असेल भारत पेट्रोलियम चा असेल इंडियन ऑइलचा असेल त्याचबरोबर इंडियनचा असेल तुमचं गॅस कनेक्शन कोणत्या कंपनीचं आहे कमेंट करा कारण की गॅस कनेक्शन डीलर आहे तर ते हजार हजार रुपये मागत होते त्याचसाठी सरकार म्हणलं होतं की हे जे गॅस सिलेंडरचं कनेक्शन आहे ते तुम्ही महिलांच्या नावे हस्तांतरण करा कोणत्या महिलांच्या लाडकी बहीण योजनेच्या हो लाभार्थी महिलांच्या आता तुम्ही व्हिडिओ पाहणारी जर महिला असेल व्हिडिओ पाहणारी जर महिला लाडकी बहीण योजनेची लाभार्थी असेल तर तिने घरामध्ये चेक करा की आपलं गॅस कनेक्शन कुठल्या कंपनीचं आहे आणि ते पुरुषाच्या नावावर आहे का कमेंट करून कळवा कारण की काय होईल ते कनेक्शन तुम्हाला स्वतःच्या नावावर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलेच्या नावावर हस्तांतरण करून घ्यायचं आहे मग तुम्ही तातडीनं तुमच्या डिलरकडे जायचं आहे कारण की पहा पाचशे चौदा कोटी मंजूर आहेत आता हे कसे पैसे येतील तुम्हाला तुम्ही एकदा नाव तुमच्या महिलांच्या नावावरती जर गॅस सिलेंडरचं कनेक्शन जर करून घेतलं तर तुम्हाला हे पैसे येण्यामध्ये कुठली अडचण होणार नाही आणि मग काय करायचं तातडीने करून घ्या थोडेसे पैसे कमी जास्त मागत असतील तर ते कृपया करून तेवढे करून घ्या आणि हस्तांतरण करून घ्या लागलं तर जी आर दाखवा त्यांना जो जी आर आहे तुम्हाला जर जी आर पाहिजे असेल तर कमेंट करा आम्ही जी आर देखील देऊ बरेचसे गॅस एजन्सी वाले म्हणतात की कुठं असं जी आर आहे जी आर देखील आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ तो जी आर तुम्हाला देऊ की तो जी आर, आर दाखवा की असं असं करायला सांगितलेलं आहे ज्यामुळे ते डीलर देखील तुम्हाला अर्जंट मध्ये ते काम करून देतील आणि कदाचित त्यांची प्रोसेसिंग फी असेल तर ती देऊन टाका पण महिलांच्या नावे गॅस हस्तांतरण करून घ्या म्हणजे हे तुम्हाला मिळणार आहे पंचवीसशे बोनस चे पंचवीसशे रुपये कसे मिळतील बघा तर तुम्हाला एका एक वर्षामध्ये तीन सिलेंडर साठी ती पैसे दिले जातात आता तीन सिलेंडर म्हणजे लक्षात घ्या तीन सिलेंडर कुठले आता कोणत्या कंपनीचा गॅस तुम्ही वापरता तुमच्या जिल्ह्यात गॅसच्या सिलेंडरचा रेट काय आहे उदाहरणार्थ जर आठशे आठशे तीस आठशे पंधरा आठशे वीस रेट कमी जास्त होत राहतात दर महिन्याला एक तारखेला रेट बदलतो मग तुम्ही गॅस कनेक्शन महिलेच्या नावे हस्तांतरण केलं आणि तुम्ही गॅस सिलेंडर घेतला की लगेच तुमच्या खात्यावर आता आधी तुम्हाला पैसे लागतील पण तीन गॅसचे पैसे तुम्हाला तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत त्या त्या रेट प्रमाणे तर अशा पद्धतीने या बोनस बोनससाठी तुम्हाला अर्जंटमध्ये हे काम करायचं आहे आणि बँक खातं लिंक करून घ्यायचं आहे आधार केवायसी करून घ्यायचे आहे गॅस uh, कनेक्शनची देखील केवायसी तातडीनं करून घ्यायची तर ही सूचना आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी कारण की छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या अपडेट त्या ठिकाणी येत असतात शंका कमेंट करा किती पैसे आले कमेंट करा कुठल्या जिल्ह्यातून बोलता कमेंट करा सर्व विचारलेल्या प्रश्नांचे मध्ये उत्तर द्या कारण की बाबा कमेंट करणं गरजेचं आहे सरकारला देखील समजेल की महिला किती वाट पाहतात किती चातका सरकार चौदाशे कोटी तरतूद झाली पाचशे चौदा कोटीची तरतूद झाली आता खरोखर सांगतो की काय होणार आहे बघा की आता एकोणीस वीस तारखेला साधारणपणे याच्यावर मतदान होईल याच्यावर व्होटिंग होणार चर्चा विचार होणार आणि हे पैसे मंजूर करायचे की नाही हे ठरणार आणि शंभर टक्के ठरणार कारण बहुमतामध्ये सरकार आहे त्याला विरोधकच त्याप्रमाणे नाही आहेत म्हणजेच पूर्ण त्या बाजूनेच मतदान होईल आणि हे मागण्या मंजूर होतील आणि कदाचित सोमवार पासून तुमच्या खात्यात पैसे पडायला सुरुवात होतील त्यामुळे आता तुमच्याकडे पहा दोन तीन दिवस चार दिवसच उरलेले आहेत त्यामुळे अर्जंटमध्ये हे काम करून द्या तुम्ही हा व्हिडिओ नंतर लेट जरी पाहत असाल तुम्ही हे काम न, नक्की करून घ्या कुठली अडचण आली तर कमेंट करा धन्यवाद